टिकविलं. आज आपण अशाच एका शूर पराक्रमी धाडसी मावळ्याबद्दल की ज्यांनी छत्रपती संभाजीराजे व त्यांच्या कुटुंबासाठी आपल्या संपूर्ण जीवन वाहून घेतलं होतं आणि ती व्यक्ती म्हणजे ज्योत्याजी कृष्णाजी केसरकर. 1 फेब्रुवारी 1689 रोजी घात झाला. राज्याच्या काही फितुरांनी छत्रपती संभाजीराजे त्यामुळे कैद झाले. फितुरांच्यामुळे शेख निजाम म्हणजेच मुकर्रब खान यानं राजांना अत्यंत चपळाईने हालचाल करत पकडलं. अहो, हे सगळं इतकं छटपट झालं की कुणाला काय समजलंच नाही. आणि ह्या मुकर्रब खानाला देखील माहित होतं की औरंगजेबाचा सगळ्यात मोठा शत्रू ज्यांना आपण पकडले, त्यासाठी संभाजीराजांना लवकरात लवकर बहादूर गडावरती औरंगजेबाच्या हवाली करणं गरजेचं होतं आणि त्यासाठी त्यांना मोठी बक्षीस सुद्धा मिळणार होतं. संगमेश्वर पासून बहादूर गडाचं अंतर जवळजवळ 350 किलोमीटरचं अंतर. किती खडतर प्रवास होता. हे मुकर्रब खान व त्याचा मुलगा इखलास खान याला सुद्धा त्याची कल्पना होती की मराठे कुठून कधी येतील, छापा घालतील आणि संभाजीराजांना घेऊन जातील, हे सांगता आलं नसतं. म्हणून मुकर्रब खानाचा वेग इतका दांडगा होता की म्हणून संताजी, धनाजी, रामचंद्र पंत, शंकराजी, नारायण खंडू बल्लाळ यांच्यासारख्या शूर वीरांना सुद्धा संभाजी राजांना सोडू शकले नाहीत. असा प्रयत्न झाला असता तर, संभाजीराजे सुटले असते तर, असा विचार जरी केला ना तर अंगावर शहारा येतो. पण जरी संघटित प्रयत्न झाला नसला ना तरी पण शंभू राजांना सोडवण्यासाठी या महाराष्ट्राच्या मातीतील लोकांनी जीवावर उदार होऊन एक एकट्याने प्रयत्न केले. त्यापैकी शंभू राजांच्या जवळचे अत्यंत निष्ठावंत सहकारी ज्योत्याजी केसरकर शंभू राजांना घेऊन त्यांच्या भोवती कडे करून अंबा घाट अत्यंत गतीनं ओलांडत होता. मुकर्रब खान येल्लोर आणि कोकरूळ मार्गे खान आता घाटावर 32 शिराळ्याच्या मध्ये जात होता. आणि त्याच वेळी सगळीकडे बंबा बंब उठली की शंभू राजांना संगमेश्वरी कैद झाली आणि त्यांना घेऊन खान घाट पार करत आहे. पन्हाळ्याच्या पायथ्याशी असलेलं पुन्हा हे गाव ज्योत्याजींचं गाव होते. ते तडकन निघाले, त्यांना ही बातमी कळाली. ज्योत्याजी प्रत्येक वेळी महाराजांच्या बरोबर असायची, पण संगमेश्वरच्या वेळी महाराजांच्या बरोबर ते नव्हते, म्हणून त्यांना फार दुःख झालं. त्यांनी निश्चय केला, काही झालं तर राजांना सोडवायचंच, म्हणून ते निघाले. अहो, सैन्य गोळा करण्यात वेळ दवडला ना तर राजे हातचे जातील असं त्यांना वाटू लागलं. अहो, खानाच्या हजारांच्या सैन्यात घुसावं लागणार, राजे सुटतील किंवा नाही सुटतील, पण त्यांचा मृत्यू हा निश्चित होता. म्हणून त्यांनी आजूबाजूच्या गावातील 100 तरणी बांड पोरं जमा केली की ज्यांचं स्वराज्याबद्दल अफाट प्रेम आहे.
आणि 32 शिराच्या जवळ दोन तुकड्या करून त्यांनी हल्ला केला मुकर्रब खानावर. त्यांच्या ज्योताजी बरोबर आप्पा शास्त्री दीक्षित सुद्धा होते महापराक्रमी. व त्या ठिकाणी घनघोर युद्ध झालं, परंतु फौज फाटा फार मोठा होता. राजांच्या बरोबर अभेद असं कड बनवलं होतं सैन्यांचं मुकर्रब खानानं. हे सगळं काही सोडवायला जमलं नाही. 100 मावळं कामी आलं. आप्पा शास्त्री दीक्षित सुद्धा तारातीर्थी पडले. अखेरीच्या श्वासापर्यंत, अखेरच्या रक्ताच्या थेंबापर्यंत लढले, परंतु नाही जमलं त्यांना. अशा वेळी ज्योत्याजी केसरकर त्याच्यातून निसटले. त्यांना सोडवणं जमलं नाही राजांना, परंतु ते निसटले. नंतर पुढे औरंगजेबानं तुळापूर या ठिकाणी शंभूराजांची हत्या केली हे ज्योत्याजी केसरकरांना समजलं. त्यांना वाटलं की आता दिलेला शब्द महाराजांचा पाळाय. त्यांनी थेट रायगड गाठला आणि रायगडावरती आपल्या महाराणी येसुबाई, बरेचसे आपले सरदार बालराजे शाहू होते. आणि त्यावेळी जुल्फिकार खानानं रायगडाला वेढा घातला आणि घनघोर युद्ध चाललं होतं रायगडाला वाचविण्यासाठी. आणि त्यावेळेला महाराणी येसुबाईंनी निर्णय घेतला की आपण सापडलो तर सगळेच यावेळी इकडे सापडू, म्हणून राजाराम राजांना जिंजीला पाठवलं. 8 महिने घनघोर युद्ध चाललं होतं, 8 महिने. परंतु जुल्फिकार खानाचं सैन्य फार मोठ्या प्रमाणात होतं. पुढे रसद कमी पडली. जुल्फिकार खानानं रायगड ताब्यात घेतला. त्यावेळेला महाराणी येसुबाई, बाळराजे शाहू कैद झाले आणि या सगळ्यांना घेऊन जुल्फिकार खान तिथून निघाला. राजांना दिलेला शब्द पाळायचा एवढ्यासाठी स्वतः ज्योत्याजी केसरकर येसुबाई बरोबर गेले. अहो, जाताना एवढी भयानक परिस्थिती होती दिल्लीला की मराठ्यांची आक्रमणावरती आक्रमण चालली होती. सगळा जाताना जो अन्न साठा आहे तो संपत चालला होता औरंगजेबाच्या सैन्यांचा. हो, त्यावेळेला उपासमार होऊ लागली. स्वतः ज्योत्याजींनी काकडा पेटवून त्याच्यावर भात करून राजांना खायला घातला, शाहू राजांना. 18 आणि दिल्लीला पोहोचल्यानंतर 18 वर्ष शाहूराजे आणि राणी येसुबाई यांची सेवा ज्योत्याजी केसरकरांना केली. विचार करा, त्या कोठडीमध्ये औरंगजेबाच्या असताना दररोजच मृत्यू म्हणावा लागेल एवढी भयानक परिस्थिती होती. उद्याचा दिवस उगवेल का नाही हे सांगता येत नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्योत्याजींनी त्यावेळेला साथ दिली महाराणी येसुबाईंना आणि बाळराजांच्या बरोबर सावलीसारखे उभे राहिले. एवढंच नाही, पुढे शाहूराजे वयात आल्यानंतर औरंगजेबाच्या कैदेतच रुस्तुमराव जाधव यांची मुलगी राजेशबाई हिच्या बरोबर शाहूराजांचा विवाह करून दिला, स्वतः पुढाकार घेऊन. आणि पुढे शाहूराजे छत्रपती बनतील ह्यावर विश्वास कोणाचा बसत नव्हता. का औरंगजेबाची कोठडी ही महाभयंकर, याच्यातून सुटून शाहू राजे बनतील, छत्रपती बनतील असं कोणालाही वाटत नव्हतं. परंतु ते पुढे शक्य झालं. 8 मे 1707 साली औरंगजेबाचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर त्याचा मुलगा आजम शाहने शाहूंची सुटका केली. बघा, शाहूंची सुटका केल्यानंतर फक्त 200 सहकारी त्यांच्या बरोबर होतं आणि ते 200 सहकाऱ्यांना घेऊन खानदेशातून प्रवेश महाराष्ट्रामध्ये केला. आणि त्या 200 पैकी एक पराक्रमी मावळा म्हणजेच ज्योत्याजी केसरकर. पुढे शाहूंनी सातारा ही आपली राजधानी निर्माण केली आणि 12 जानेवारी 1708 रोजी स्वतःचा राज्याभिषेक केला आणि छत्रपती शाहूराजे झाले. एवढंच नाही, विनीचा राज्याभिषेकाच्या वेळी त्या हत्तीवर ध्वज घेऊन बसण्याचा मान ज्योत्याजी केसरकर यांना देण्यात आला आणि नंतर त्यांना सरदेशमुखी देण्यात आली. 18 कारखान्यांचा अधिकार देण्यात आला आणि पुढे नंतर ज्योत्याजी केसरकर यांचा मृत्यू झाला. मग ज्योत्याजी केसरकर यांचा मृत्यू झाल्यानंतर छत्रपती शाहूराजांनी साताऱ्यामध्ये बाजारपेठ बांधली त्यांच्या स्मरणार्थ आणि त्या बाजारपेठेला केसरकर पेठ हे नाव देण्यात आलं. अहो, विचार करा, आजही साताऱ्यामध्ये जा आणि केसरकर पेठ त्या ठिकाणी आहे. एवढंच नाही तर 3 छत्रपतींची सेवा करणारा हा महापराक्रमी मावळा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि छत्रपती शाहूराजे. अहो, केवढे मोठे पराक्रमी योगदान की आपलं अख्खं आयुष्य प्रामाणिकपणे छत्रपती संभाजी महाराजांच्या वर राहिले, सावलीसारखे राहिले आणि त्यांना वाचू शकले नाहीत म्हणून त्यांची पत्नी आणि बाळराजे शाहू यांची सेवा शेवटच्या श्वासापर्यंत करणारा हा महापराक्रमी स्वराज्याचा मावळा. अहो, आजही 32 शिराळ्याच्या जवळ अभिमानानं ज्योत्याजी केसरकर यांच्या गोष्टी सांगितल्या जातात की 350 वर्षाचा काळ गेला तरी या महापराक्रमी मावळ्यांचे नावही निघतच राहणार आणि त्यांच्याबद्दलची ही माहिती आहे जी जास्तीत जास्त तरुणांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.